नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरात असलेल्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये कोट्यवधी रुपयांची रोकड निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाने पकडली एका सत्ताधारी पक्षाच्या पदाधिकाऱ्यामार्फत ही रक्कम उमेदवारांना प्रचार यंत्रणेसाठी पुरवली जात असल्याचा संशय आहे स्थानिक पोलीस आणि निवडणूक आयोगाने ही रक्कम जप्त केली असून हॉटेलचा रूम सील करण्यात आला आहे सापडलेली रक्कम ही शिंदे गटाच्या संपर्क प्रमुखाच्या ताब्यातून जप्त करण्यात आल्याची माहिती प्राप्त होत आहे दरम्यान निवडणूक आयोगाच्या पथकाने छापा टाकलेल्या रकमेशी माझा कोणताही संबंध नसल्याचे शिंदे गटाचे पदाधिकारी सदानंद नवले यांनी सांगितले आहे ते या हॉटेलमध्ये शिंदे गटाचे संपर्क प्रमुख साठे यांना भेटण्यासाठी आले होते ज्यांच्याकडून ही रक्कम जप्त करण्यात आली हेच ते साठे सदर रकमेसाठी सदा सदानंद नवले यांच्या वाहनाचा वापर झाल्याची चर्चा होत असल्याने नवले यांनी याबाबत खुलासा करीत या रकमेचा माझा आणि माझ्या गाडीचा कोणताही एक संबंध नसल्याचं सदानंद नवले यांनी म्हटलं आहे ते कॅश या मध्ये सापडलेले आहेत आणि या कॅश संदर्भात आपली गाडी वापरली गेलेली आहे अशा माहिती मिळते काय या संदर्भात सांगाल असा कुठलाही प्रकार नाही प्रथम तर मी माझे जे वरिष्ठ होते त्यांनी मला फोन करून काही कामानिमित्त बोलवलं होतं की इथं सीसीटीव्ही कॅमेरा बघून घ्या मी इथं माझी गाडी लॉबीमध्ये मी लॉबीच्या पार्किंगमध्ये लावलेली मी वरती पण ज्यावेळेस ज्या लोकांनी काही झेड केला असेल मी पण लॉबी मध्ये मा येतो मला या संदर्भात कुठली माहिती नसताना माझ्या गाडीचा आणि माझ्या नावाचा कुठतरी राजकीय खेळ खंडोबा करायचं विरोधकांनी चालवलं आहे तरी पण मी ज्या एक्स वाय कोण आले असेल मी त्यांच्यावर शंभर टक्के गुन्हा दाखल करणार आहे कोण आपण कुणाला भेटायला आलो होत इथं आणि काय नेमकं आमचे संपर्क प्रमुख साठे साहेब होते त्यांनी सकाळी कॉल केला होता आ, की आपल्याला चर्चा करायची म्हणून मी आलो आणि मी मी आतमध्ये जायच्या अगोदर सगळा प्रकार झाला त्यामुळे मध्ये कॅश होती काय होती हा काही कुठलाही माहिती नाही बरं तुम्ही ज्यांना भेटायला आलो होते त्यांच्या रूम मध्ये कॅश सापडलेली आहे मी मी रूम मध्ये जायच्या अगोदर रूम सील केलेली होती त्यामुळे रूम मध्ये काय कॅश होती काय होत हा काही प्रकार माहित नाही मी आतापर्यंत लॉबीच्या बाहेरच होतो त्यांनी मला फक्त लॉबीच्या बाहेर ठेवलं होतं पक्षाचे आता राजकीय चर्चा चालू आहे पक्षाची रंगुंबाळी चालू आहे काही चर्चा असेल पण त्या चर्चा कळायच्याक हा प्रकार झाला त्यामुळे चर्चा होऊ शकली नाही कुठलाच प्रकार नाही मला पैसे हाय माहीत प्रकार नाही मला बोलवलं गेलं फक्त त्यांनी नऊ वाजता कॉल केला मी साडे दहा वाजता आलो आणि माझी गाडी पण लॉबी मध्ये उभी होती तुम्ही सीसीटीव्ही फुटेज चेक करू शकतात आता मी त्या रूम मध्ये नव्हतो त्यामुळे आयोगाचा माझा दुर्दूरचा संबंध येत नाही काही लक्षात आलं नाही मध्ये काय केलं काय नाही हा काही प्रकार माहितीच मिळाले सील रूम डिपार्टमेंट आणि भरारी पथक होते सील केलं होतं काय प्रकार काय नेमका कारण बरेचसे लोक येत होते आणि इथं हॉटेल मध्ये लग्न असल्यामुळे भरपूर वर्दळ होती त्यामुळे त्यांनी तो दरवाजा लावून घेतला मी यंत्रणेला नाही मी जेव्हा यंत्रणे मध्ये आलेल्या आले फोटो शूटिंग काढून घेतली मी जेव्हा मला घरून फोन आले की तुम आपली गाडी प्युअर आहे हा काय प्रकार आहे म्हणून मी कॉल केल्यानंतर मला कळाले की एक व्यक्ती राजकीय षडयंत्र असेल काही आर्थिक देवाण घेवाण असेल माझ्या गाडीचा वापर करून माझ्या नावाचा वापर करून कुठंतरी माझ्या नावाचं बदनामी करायचं काम चालू केलं नाही पण तुम्हाला तर फोन करून बोलवलं होतं तुम्ही इथे आले होते ना हो पण गाडी गाडीचा माझा वापर जो केला तर मी गाडी तर काही सापडली नाही जी होती कुठं सापडली काय सापडली तुम्हाला माहिती परंतु माझा आणि त्या कॅशचा आणि माझ्या गाडीचाही काही संबंध नाही ओके थँक्यू लोकनायक न्यूज करिता विजय धामणे नाशिक लोकनायक न्यूज